अवघ्या हिंदुस्थानाचे मानबिंदू छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक अरबी समुद्रात बांधण्यात येणार या घोषणेला आता जवळपास 8 वर्ष उलटून गेली आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2016 साली मुंबईतील अरबी समुद्रात शिवस्मारकाच्या बांधकामाचे उद्घाटन केले होते. पण 8 वर्ष उलटून सुद्धा शिवस्मारकाच्या बांधकामाला सुरुवात झालेली नाही आहे. या स्मारकाचं बांधकाम सुरू न होण्यामागे नेमके काय कारण आहे आणि अवघ्या महाराष्ट्राला ज्या भव्य स्मारकाची प्रतीक्षा आहे ते स्मारक केव्हा बांधून पूर्ण होणार या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गुजरातमधील सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा सध्याच्या घडीला जगातील सर्वात उंच पुतळा मानला जातो. तसा विश्वविक्रमसुद्धा या पुतळ्याच्या नावाने नोंदवण्यात आला आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, मुंबईतल्या अरबी समुद्रात उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारकातील छत्रपती शिवरायांचा पुतळा हा स्टॅच्यू ऑफ युनिटीपेक्षा उंच प्रस्तावित करण्यात आला होता. फक्त पुतळ्याचं नाही तर या ठिकाणी एक भव्य स्मारक उभारण्यात येणार होतं, ज्यात कॉन्व्हेक्शन सेंटर, एक भव्य लायब्ररीसुद्धा बांधण्यात येणार होती. 2016 साली महाराष्ट्रात भाजप शिवसेनेचं युतीचं सरकार असताना त्यावेळचे युती सरकारने शिवस्मारक प्रकल्पाची पायाभरणी केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शिवस्मारकाच्या बांधकामाचे उद्घाटनसुद्धा करण्यात आले होते. या शिवस्मारकाच्या इतिहासात जायचं झाल्यास 2004 साली त्यावेळचे काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने या स्मारकाची संकल्पना मांडली होती. पण राजकीय उदासीनतेमुळे हा प्रकल्प पूर्णत्वास जाऊ शकला नाही. 12 वर्षानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना या प्रकल्पाला पुन्हा एकदा सुरुवात करण्यात आली. वेगवेगळ्या पर्यावरण तज्ज्ञांचं मत घेऊन या स्मारकासाठी जागा ठरवण्यात आली आणि त्या आधारावर निधी मंजूर करण्यात आला. सुरुवातीच्या काळात या स्मारकासाठी 3800 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता, पण विरोधकांच्या टीकेमुळे हा निधी 2500 कोटी एवढा करण्यात आला. सर्व सरकारी प्रक्रिया पार पडल्यानंतर प्रसिद्ध कंपनी लार्सन अँड टुब्रो म्हणजे LNT यांना शिवस्मारक बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं. पण तिथूनच या प्रकल्पासमोर अडचणींचा डोंगर उभा राहू लागला. देबी गोयंका या पर्यावरणप्रेमी आणि समाजसेवक महिलेने या स्मारकाच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. शिवस्मारकामुळे पर्यावरणाचं नुकसान होईल आणि मुंबईच्या किनारपट्टीवरील मच्छीमार बांधवांच्या उपजीविकेवर वाईट परिणाम होईल असा तर्क देबी गोयंका यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडला. मुंबई उच्च न्यायालयाने देबी गोयंका यांची याचिका रद्द केली आणि शिवस्मारकाच्या कामाला परवानगी नाकारण्यासाठी नकार दिला. पुढे देबी गोयंका यांनी या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयापुढे याचिका दाखल केली. 11 जानेवारी 2019 साली गोयंका यांच्या याचिकेवर निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने शिवस्मारकाच्या बांधकामाला स्थगिती देण्याचे आदेश महाराष्ट्र सरकारला दिले. 2019 साली फडणवीस सरकार जाऊन उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचा या स्मारकाला आधीपासूनच विरोध होता. महाविकास आघाडीमध्ये सामील झाल्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सुद्धा शिवस्मारकाच्या कामाकडे फारसं लक्ष दिलं नाही.
पुढच्या काळात जगभरात कोरोना पसरल्याने देशभरामध्ये लॉकडाऊन घोषित करण्यात आला. 2019 ते 2022 या 3 वर्षामध्ये शिवस्मारकाचा मुद्दा थंड बस्त्यात गेला. 2022मध्ये पुन्हा एकदा राज्यामध्ये सत्तांतर झालं. शिवसेनेमध्ये बंड करत एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले, तर माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदेंचं सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर शिवप्रेमींच्या सरकारकडून अपेक्षा वाढल्या. महाविकास आघाडी सरकारच्या काळात शिवस्मारकाच्या प्रकरणाचा सर्वोच्च न्यायालयात कुठल्याही प्रकारे पाठपुरावा करण्यात आला नाही. महायुतीचं सरकार आल्यानंतर तरी या प्रकरणात घडामोडी घडतील अशी अपेक्षा शिवप्रेमींना होती, पण शिवप्रेमींचा भ्रमनिरास झाला. सध्याच्या घडीला शिवस्मारकावरील स्थगितीचे हे प्रकरण अजूनही सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे. 2016 ते 2022 या काळामध्ये शिवस्मारकावरून अनेक चर्चा झाल्या. विरोधकांच्या मते हे स्मारक फक्त पैशाचा चुराडा आहे, तर समर्थकांच्या मते छत्रपती शिवरायांचा दैदिप्यमान इतिहास जगापुढे पोहोचावा यासाठी हे स्मारक अत्यंत गरजेचं आहे. कितीही आणि काहीही चर्चा होत असतील तरी शिवस्मारक पूर्ण झालं असतं तर स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या धर्तीवर मुंबई शहरात सुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटन वाढीला चालना मिळाली असती. छत्रपती शिवरायांचा इतिहास देशभरात आणि जगभरात पोहोचला असता ते वेगळंच. कारण काहीही असलं तरी सध्याचं वास्तव हे आहे की शिवस्मारकाचा मुद्दा थंड पडला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? शिवस्मारक बांधण्यात यावं की नाही? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.